हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्या भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सहाव्या अध्यायातील सोळा व सतराव्या वचनात म्हटले आहे, परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो अशा सहा गोष्टी आहेत नव्हे, त्याला अशा सात गोष्टींचा वीट आहे. उन्मत्त दृष्टी, लबाड बोलणारी जीवा, निर्दोष रक्त पाडणारे हात. मानव अगदी सहजच लबाडी करीतो व त्याचे त्याला काहीही वाटत नाही, कारण त्याला त्याच्या परिणामांची कल्पना नसते. प्रेषितांच्या काळात विश्वास ठेवणाऱ्यांचा समुदाय एक दिलाचा व एक जीवाचा होता. कोणीही आपल्या मालमत्तेतील काहीही स्वतःचे आहे असे म्हणत नसे, तर सर्व सामायिक होते. जमिनीचे किंवा घरांचे जितके मालक होते तितके ते विकीत आणि विकलेल्या वस्तूंचे मोल आणून प्रेषितांच्या चरणापाशी ठेवीत. मग ज्याच्या त्याच्या गरजेप्रमाणे प्रत्येकाला वाटून देण्यात येत असे. त्यांच्यातील हनन्या व सफीरा या पती पत्नींनी आपली मालमत्ता विकली, परंतु हनन्याने आपल्या बायकोच्या संमतीने त्यातील काही भाग काढून ठेविला व काही भाग आणून प्रेषितांच्या चरणाशी ठेविला. तेव्हा प्रेषित पेत्राने हनन्याला विचारले, तू पवित्र आत्म्याशी लबाडी करावी व जमिनीच्या किमतीतून काही ठेवून घ्यावे म्हणून सैतानाने तुझे मन का भरविले आहे? ती होती तोवर तुझी स्वतःची व विकल्यावर तुझ्या स्वाधीन नव्हती काय? तू मनुष्यांशी नव्हे तर देवाशी लबाडी केली आहे. हे ऐकताच हनन्याने खाली पडून प्राण सोडिला. इतकेच नव्हे तर त्याची पत्नी सफीराला पेत्राने विचारले, मला सांग, एवढ्यालाच तुम्ही जमीन विकली काय? तिने उत्तर दिले, होय, एवढ्यालाच. पेत्र तिला म्हणाला, पवित्र आत्म्याची परीक्षा पाहण्यास तुम्ही संगनमत का केले? पहा, ज्यांनी तुझ्या नवऱ्याला पुरिले त्यांचे पाय दाराशीच आहेत, ते तुलाही उचलून नेतील. लागलेच तिने त्याच्या पायाजवळ पडून प्राण सोडिला. खरे तर त्यांना तशी कोणतीही सक्ती नव्हती. पैसा ठेवून घेतल्यावर किमान लबाडी करण्याची गरज नव्हती. लबाडी करणे त्यांना फार मोठी बाब वाटली नाही, परंतु त्याचा परिणाम मात्र फार भयंकर झाला. लबाडी हे इतर कोणत्याही पापाप्रमाणेच गंभीर पाप आहे. म्हणूनच नीतिसूत्रकर्ता सांगतो की परमेश्वराला लबाड जिभेचा वीट आहे. योहान आपल्या पत्रात लिहितो, येशू हा ख्रिस्त आहे हे जो नाकारतो त्याच्याशिवाय कोण लबाड आहे? वचन सांगते, येशू ख्रिस्त प्रभू आहे असे जो कोणी मुखाने कबूल करतो आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले असं आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवितो तर त्याचे तारण होते. म्हणजेच त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपण ख्रिस्ताला नाकारून लबाड ठरणार की त्याला प्रभू म्हणून कबूल करून स्वर्गात स्थान मिळविणार?